श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखास किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण महालक्ष्मीसाठी फराळाचा एक पदार्थ बघणार आहे, तो म्हणजे खुसखुशीत अशी शंकरपाळी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे मी या वाटीने तीन वाटी मैदा घेतलेला आहे, एकदम अचूक प्रमाण आहे, एक, दोन आणि तीन अशा मी या वाटीने तीन वाटी मैदा घेतलेला आहे आणि याच वाटीने पाव वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आणि याच वाटीने इथं मी तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते आता मी मेल्ट करून घेणार आहे. तुपाचं प्रमाण पण अगदी व्यवस्थित ठेवायचं प्रमाणातच, कारण कमी झालं तर शंकरपाळी कडक होतील आणि जास्त झालं तर शंकरपाळी आपले तेलामध्ये वितळतील, त्यामुळे तूप पण व्यवस्थित प्रमाणातच टाकायचं. तर आता हे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या आपण यामध्ये तूप टाकून घेऊयात. आणि हे आपण मिक्स करून घेऊयात. गरम आहे तूप, त्यामुळे मी चमच्याने मिक्स करून घेते पहिलं. तुम्ही यात थोडंसं मीठ पण टाकू शकता. तर अशा प्रकारे मी हाताने पण मिक्स करून घेतलेला आहे थंड झाल्यानंतर, आणि असा गोळा बनला पाहिजे मैद्याचा. आता आपण हे दूध टाकून असं मळून घेणार आहोत हलक्या हाताने, अगदी प्रेस करून असं मळायचं नाही आपल्याला, अगदी ओबडधोबड असं आपल्याला हा याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे, पातळ नाही घट्ट नाही, इतपत घट्ट आपल्याला हे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, इतपत आपल्याला हे जाडसर असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवलं तरी चालेल. त्या प्रकारे आपण याची पोळी लाटून घेऊयात. अगदी जाडसरच अशी पोळी लाटलेली आहे मी, अर्धा इंच इतपत. आता आपण याचे असे काप करून घेऊयात. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्क्वेअर किंवा डायमंड शेपमध्ये करू शकता, लहान मोठे आपापल्या आवडीनुसार. हे बघा, इतपत असं अर्धा इंच असं मी हे जाडसर ठेवलेली होती पोळी. अशा प्रकारे मी सगळी शंकरपाळी बनवून घेतलेली आहेत. आता आपण ही तेलामध्ये तळून घेऊयात. आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊयात. तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक शंकरपाळी मी अशी टाकून बघितलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही चांगली अशी ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत.
ती बिस्किटासारखी आपली शंकरपाळी अशी झालेली आहेत. म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला आता शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. आता मी बाकीची शंकरपाळी या तेलामध्ये टाकते. एक एक अशी शंकरपाळी सोडायची आणि जास्त प्रमाणात सोडायची नाही एका वेळीस, तर तेलामध्ये बसतील एवढी शंकरपाळी टाकायची. तर आता इथे कढईमध्ये मी जेवढे मावतील तेवढी शंकरपाळी टाकून घेत आहे. जेवढे मावतील तेवढेच मी अशी शंकरपाळी टाकलेली आहेत. आणि जास्त पण आपण शंकरपाळी टाकली तर तेलाचं टेम्परेचर असं कमी होतं आणि शंकरपाळी तरी पण असे वितळली जातात. आणि तूप जा जास्त झाल्यास तरी पण आपली शंकरपाळी तेलामध्ये वितळली जातात. ह्या महत्त्वाच्या टिप आहेत, ह्या महत्त्वाच्या टिप्स आहेत. त्यामुळे तूप पण प्रमाणात टाकायचं आणि तेल पण चांगलं तापलेलं पाहिजे. आणि एका वेळेस अगदी जास्तच अशी शंकरपाळी टाकायची नाही, तर जेवढी मावतील तेवढीच टाकायची. तुम्ही बघू शकता तर शंकरपाळी वितळत नाही आहेत, म्हणजे तूप व्यवस्थित टाकलेलं आहे, प्रमाण तुपाचं प्रमाण व्यवस्थित आहे आणि तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशी ब्राऊन अशी आपली शंकरपाळी झालेली आहेत, अगदी बिस्किटासारखी दिसत आहेत. तर ही आपल्याला मीडियम टू स्लो फ्लेमवर फ्राय करून घ्यायची आहेत, नाहीतर मग आतमध्ये कच्ची राहतात. हाय फ्लेमवर जर आपण ही तळून घेतली तर एकदम कच्ची राहतात, वरून आपल्याला ब्राऊन दिसतात पण आत आतून अशी कच्ची राहतात. त्यामुळे मीडियम टू स्लो फ्लेमवर आपल्याला ही तळून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता तर मस्त आपली अशी ही बिस्किटासारखी शंकरपाळी तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात आणि अशा प्रकारे मी बाकीची शंकरपाळी पण तळून घेते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली शंकरपाळी दिसत आहेत. अशा प्रकारे मी बाकीची शंकरपाळी पण तळून घेतलेली आहे. मस्त आपला हा महालक्ष्मीसाठी स्पेशल फराळाचा एक पदार्थ तयार झालेला आहे. आणि आता ही शंकरपाळी गरम आहेत त्यामुळे थोडीशी अशी मऊ लागतात, पण जेव्हा ही थंड होतील तेव्हा एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत अशी होतात. चला तर मग अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.